मित्रांनो, कसे आहात? बरे आहात का? बरे असणार. बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो, मैत्रिणींनो, सगळ्यांना माझी विनंती आहे. आपल्या संसारासाठी आपण सर्व दिवस दिलेलेच असते, सर्व दिवस, पण दिवसातला एक तास आपल्या जीवाला स्वतःला द्या, असा व्यायाम करा. हे बघा, हे नाही झाले, हे नाही, हे करा 2 50 100 किंवा हे बघा हे. तर व्हिडिओ थोडासा मोठा होईल, मी थोडं थोडं दाखवते तुम्हाला पुढं. आणि इकडे व्हिडिओ थोडासा मोठा होईल, पण बघा, बघण्यासारखं आहे तुमच्यासाठी हे व्हिडिओ. आणि मी पण नव्हते करत, पण मला आताच माहिती झाले नाही का. आणि जेव्हापासून मी करायला लागले तेव्हापासून माझं शरीर पूर्ण मोकळं झालेलं आहे. हे पण आहे, हे 50 करा, हे बघा, हे 50 करा, निदान हे तरी 50 100 करा. मी तुम्हाला थोडं थोडं दाखवते. ये इकडे चल. हे बघा, पुन्हा हे एक आहे. असं जवळपास तुमच्या असलं समजा कुठं गार्डन किंवा काही, तर नक्की नक्की हे पण 50 करा. ये इकडं. आणि नसलं तर मग चक्रा मारा. चक्रा मारायला काय हरकत आहे, एक तास चक्रा मारून घ्यायच्या सकाळी सकाळी उठलं. आणि असलं तर अत्यंत इकडे, अत्यंत असलं इकडे इकडे पुढं असलं पुढं तर हे नक्कीच करा. हे बघा, हे 50 करा. करीत राहा आपण आपल्या जीवासाठी. आपलं आय वाढते, आपलं समजा ऊर्जा वाढते, आपल्या जीवनामध्ये जगण्याची एक नाही का ताकद येते. आणि आपलं जे काही आजार असन, काही ब्लॉकेज असन, काही आपलं काही ॲसिडिटी, काहीतरी आजार प्रत्येकाला आहे, तर तो आजार निम्मा कमी होतो या व्यायाम, मी तुम्हाला सांगते. आणि बघत राहा, मी पुढं अजून दाखवते. हा इथं म्हणजे भरपूर, पण जेवढे मला करता येते मी तेवढेच करते. असं काय. आणि राऊंड मारते. हा बा, मोठा राऊंड आहे, छोटा राऊंड आहे इथं. मी तुम्हाला दाखवते, ते पण दाखवते. तिकडनं उभा राहतो. हां. आणि माझं म्हणजे व्यायाम करून झालाय, पण माझ्या मनात आलं नाही का एक व्हिडिओ करून मित्रांना टाकायचा, म्हणून मी टाकते हे. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ बघायचा शेवटपर्यंत आणि करत राहायचं. हे 50 100 करा. 100 केले मी, माझं करून झाले, मी 150 केले, म्हणजे 100 नाही 150 केले. आणि हा एक आहे.
डॉक्टरचं.
हां, मग वरती कर जरा, वरती दिसत नाही. हा 50 100 करायचा. आणि खरोखर म्हणजे आपल्या जीवाला चांगले आहे. दवाखान्यात पैसे घालण्यापेक्षा हे पण व्यायाम केलेला बरं आहे. तर हे दाखव परत.
हा पण चांगला आहे. मोबाईल एक मिनटं उठव. ते दाखवच तर मला दाखव. खरंच असा हा पण केलेला चांगला आहे. आणि हा म्हणजे मुळात हा म्हणजे महत्त्वाचा ह्या कमराचा आहे. तुमच्या कमराला थोडंसं काही गॅप असेल, तुमच्या कंबर दुखत असेल, तुमच्या कमराला काही नाही का असं त्रास असला तर याने सगळं निम्माचे निम्मा याने जातो. कारण मला फरक पडायला लागला आहे. माझा आज तिसरा दिवस आहे. मी पहिल्यांदा करायचे, मी पहिल्यांदा एक महिना केलेला आहे, तेव्हा मला अनुभव आलेला आहे. आणि मग मी पुन्हा परत माझ्या असं मनात आलं की मी हे करावं नाही का, थोडा मला त्रास जाणवायला लागला तर परत मी आलं. तर माझं हे करून झाले, हे पण झाले, सगळं करून झाले, पण मी परत दाखवले तुमच्यासाठी, कारण तुम्हाला व्हिडिओ मला दाखवायचा आहे. हे व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही दाखवा, प्रत्येकांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा. बस. गुड मॉर्निंग आणि बाय. दिवस तुमचा चांगला जावो, सगळा दिवसभर ऊर्जाने भरलेला, आणि माझा पण जावो. चला बाय.